बीडमध्ये आज लाखो लोकांच्या उपस्थितीमध्ये असंतोषाची लागलेली वात ही आता पेटत पेटत पूर्ण महाराष्ट्रामध्ये अग्निडोम उसळू शकते आणि याची कल्पना राजधर्म पाळणाऱ्या आणि राजकारण धर्म देखील पाळणाऱ्या मुख्यमंत्री devendrafadnavis यांना नसेल तरच नवल. आज बीडमध्ये त्या व्यासपीठावर, ज्या व्यासपीठावर सर्व पक्षाचे आमदार होते, खासदार होते आणि मुख्य म्हणजे मनोज जरांगे पाटील होते, नरेंद्र पाटील होते, शशिकांत पवार देखील होते, संदीप क्षीरसागर देखील होते. वेगवेगळ्या पक्षाचे, वेगवेगळ्या राजकारण्यांचे समर्थक असलेले सगळे आणि जातीचे समर्थक देखील होते. विशेषतः मराठा समाज तिथं एकवटलेला होता, दलित समाजही तिथं होता आणि वंजारी समाज देखील तिथं होता, मुस्लिम समाज देखील होता. परंतु मुख्य ज्या हत्येवरून, ज्या क्रूर हत्येवरून संतोष देशमुख यांचं कुटुंब व्यथित झालेलं आहे, त्याप्रमाणे maharashtra देखील व्यथित झालेला आहे असा संदेश आपले राजकीय जोडे बाजूला ठेवून दिला गेलेला आहे असं वर करणी आपल्याला म्हणता येईल. प्रत्यक्ष या परिस्थितीबद्दल अनेक कंगोरे बाहेर येणार आहे, आलेले आहेत, त्याची चर्चा होत आहे. त्याच्यामुळे राजधर्म आणि राजकारण धर्म आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळेल का असे या क्षणाचे प्रश्न आहेत. सुरेश धस यांनी, dhananjaymunde यांनी तीनशे तीस पैकी दोनशे तीस मतदान केंद्रावर काय उद्योग केलेला आहे आणि एक लाख बेचाळीस हजार मतांनी ते कसे निवडून आलेले आहेत याबद्दल त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे. प्रकाश सोळंके जे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, त्यांनी देखील dhananjaymunde यांना आता मंत्रिमंडळातून काढा अशी जाहीरपणे मागणी करून टाकलेली आहे. आणि या एकूणच राजधर्म आणि राजकारण धर्म कोण कशा प्रकारे पाळतंय या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. घटना अतिशय वाईट आहे, माणुसकीला काळीमा फासणारी आहे. एक चांगला होत करू सरपंच जो आदर्श त्यांनी गाव उभा केला, गावाला अनेक बक्षिसं त्यांनी मिळवून दिली आणि कुठलीही जात पात न मानता तो लोकांच्या मदतीला धावून गेला होता, जात असे. आणि अशाच त्या वाईन एनर्जीच्या गेटवर एका आपल्याला जातीनं दलित असलेल्या वॉचमनला मारहाण होत आहे असं म्हणून त्याला तो वाचवायला गेला आणि पुढे त्याच्यावर त्या मा क्रूर मारेकऱ्यांनी त्याच्यावर सूड उगवला, त्याचा निषेध आता होतोय. आता इतका मोठा विजय मिळाल्यानंतर महायुतीची सत्ता आलेली आहे आणि एक हाती सत्ता मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्याकडे आलेली आहे. मग आज सकाळीच आपण चर्चा केल्याप्रमाणे त्यांना राजधर्म तर पाळावा लागणारच आहे आणि तो पाळत देखील आहे. सभागृहामध्ये त्यांनी सांगितलेलं की मोक्का लावू, कशा प्रकारे चौकशी करू, हे सगळं सांगितलं. आज बीडच्या मोर्चामध्ये ज्या प्रकारे आग ओकली जात होती आणि त्या आगीची धग ही महायुतीच्या सत्तेला बसल्याशिवाय राहणार नाही. अर्थात मग ते सत्ता उलटून पडेल वगैरे असं काही आपल्याला म्हणायचं नाही, परंतु मोठी जबाबदारी आहे. म्हणजे बघा, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या दरम्यान सोळा सतरा साली जे मूकमोर्चे महाराष्ट्रामध्ये निघाले होते मराठा समाजाचे, जी घटना झाली होती कोपर्डीची नगर जिल्ह्यामध्ये, ती घटना आणि मराठा आरक्षणाची मागणी, त्यानंतर निवडणुका झाल्या आणि मग devendrafadnavis आणि भाजपला फटका बसेल असं बोललं जात होतं, परंतु तसं काही झालं नाही. एकशे पाच आमदार त्यावेळेला निवडून आले. आता दोन हजार चोवीस मध्ये देखील लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर आता विधानसभेमध्ये काय होणार याच्याविषयी तर्क वितर्क लावले जात होते. भारतीय जनता पार्टीला मोठी किंमत मोजावी लागेल, devendrafadanvis यांना दिल्लीला रवाना केलं जाईल वगैरे वगैरे असं सगळं बोललं जात होतं. परंतु एकदम धक्कादायक निकाल लागला. तो धक्कादायक इतका आहे की भारतीय जनता पार्टीला देखील अजूनही तो पचवता आला नाही, येत नाही असं सगळं दिसतंय. आणि विरोधक तर ते एकदम त्यांनी हा खाय खाल्लेली आहे, अशी सगळी परिस्थिती आहे. आणि मग या परिस्थितीमध्ये घटना घडली, संतोष देशमुख यांची हत्या झाली. मग आता बीड जिल्ह्यामध्ये जे काही राजकारण वर्षानुवर्षापासून चालू आहे, विळ्या भोपळ्याचं सख्य आहे, कोयत्याची भाषा केली जाते, बंदुकी दिवसा ढवळ्या उडवल्या जातात, खंडण्या मागितल्या जातात, सगळे उद्योग पळवले जातात, एक हाती सत्ता ती वाल्मिक कराड यांची, आणि जो त्याला डॉन म्हणावं का आका म्हणाव की काय म्हणाव, म्हणजे पालकमंत्री आपणच आहे अशा आविर्भावामध्ये सगळी आर्थिक सत्ता, सामाजिक सत्ता, राजकीय सत्ता आपल्या ताब्यात पाहिजे, सगळी कंत्राटं आपणच दिली पाहिजे, सगळे सांस्कृतिक महोत्सव आपणच भरवले पाहिजे. मग त्याच्यामध्ये कोणत्या नट्यांना आणायचंय, कोणत्या नर्तकींना आणायचंय, मग धनुभाऊ धनुभाऊ यांनी कशा प्रकारे भाषण केलं पाहिजे याची सगळी स्क्रिप्ट वाल्मिकी कराड लिहितात, लिहित होते. आणि आता हे सगळं उघड जे बिंग होतं ते आता सामाजिक दृष्ट्या ऐन म्हणजे चावडीवर ते आलेलं आहे आणि त्याची महाराष्ट्रभर चर्चा होत आहे. आता धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून काढायचं की नाही काढायचं, एक तर त्यांना शपथ द्यायला पाहिजे होती की नव्हती, दुसरं त्यांना कुठलं तरी खातं द्यायला पाहिजे होतं की नव्हतं, याच्यावर खल सुरू झालेला आहे. आता मुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची राजकीय डोकेदुखी वाढलेली आहे. कायद्याने त्यांना सगळं जे काही पावलं उचलायची ती त्यांनी उचललेली आहे, ते उचलत आहे, परंतु राजकीय दृष्ट्या त्यांची डोकेदुखी वाढलेली आहे, प्रचंड वाढलेली. सुरेश धस भारतीय जनता पार्टीचे, नमिता मुंदडा भारतीय जनता पार्टीचे, अभिमन्यू पवार हे devendrafadnavis यांचे खास स्नेही आमदार, त्यांचे एकेकाळ सचिव राहिलेले ते आमदार, हे सगळे मागणी करत आहेत आणि धनंजय मुंडे यांना प्रवेश देऊ आता मंत्रिमंडळात ठेवू नये. प्रकाश सोळंके ज्यांना स्वतःला पालकमंत्री व्हावं असं वाटतंय त्यांनी देखील मागणी केलेली अजित पवारांकडे की त्या धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून बाजूला ठेवा, काढा त्यांना, अशी मागणी केलेली आहे. आता ही राजकीय डोकेदुखी आहे. परंतु हे भारतीय जनता पार्टी हा जो शिस्तीचा पक्ष आहे, कुठलाही आमदार साधा कार्यकर्ता आहे, जिल्हा प्रमुख आहे, जिल्हाध्यक्ष आहे, काय जो कुणी असेल, कुठलाही पदाधिकारी किंवा कुठला लोकप्रतिनिधी हा कधीही वरिष्ठांची अनुमती असल्याशिवाय कोणतंही वक्तव्य सहसा करत नाही. मग सुरेश धस हे ज्या पद्धतीने बोलत आहेत, पंकुताई पंकुताई म्हणून ज्या पद्धतीने बोलत आहेत, धनंजय मुंडे यांच्यावर सगळं बरसत आहेत, सगळी कुंडली, राजकीय कुंडली, गुन्हेगारीची कुंडली पूर्ण मांडलेली आहे त्यांनी. आकाचा आका, आका, आकाचा आका, आकाचा आका, त्याचा मास्टर माइंड असं म्हणत म्हणत त्यांनी थेट आता सगळे घोटाळे बाहेर काढले. आणि ती जंत्री जर आज पुन्हा एकदा पूर्ण त्याचा हिशोब करायचं ठरवलं तर ती काही शेकडो कोटींमध्ये जाते. म्हणजे तो महादेव ॲप त्याच्या मागे कोण आहे, तो नऊ अब्जचा आहे. आज त्यांनी जाहीर भाषणामध्ये जे काही शिरसाळाची जमीन वगैरे अजून त्याला जोड दिलेली मोठी, हे जे घोटाळे आहेत याची चौकशी होत राहील. आणि devendrafadnavis यांनी मुख्यमंत्री या नात्याने जाहीर सभागृहामध्ये सांगितलेलं आहे की पाळामुळं खणून काढू, आता ती खणून काढ काढावीच लागणार आहे. सीआयडीचे प्रमुख बुरुडे हे आता कामाला लागलेले आहेत. या बुरुडेंना देखील धनंजय मुंडे मॅनेज करतील का, करू शकतात का?
तर ते करू शकतात अशी चर्चा सुरू आहे बीड जिल्ह्यामध्ये, आत्ता सुरू आहे, या क्षणाला सुरू आहे. म्हणजे होतंय काय, तिकडे अंजली दमानिया जे व्हिसल ब्लोअर आहेत ते कुठल्याही राजकारण्यांना भीक घालत नाही. त्यांनी सांगितलेले की मला त्यांनी त्यांना जो एक व्हॉट्सअपवर कॉल आलेला आहे की ते जे फरार आरोपी आहेत त्यांची हत्या झालेली आहे कर्नाटकमध्ये, काही शव मृतदेह सापडलेले आहेत. म्हणजे याच्याबद्दल त्यांनी आधी माध्यमांशी बोलण्यापूर्वी त्यांनी नितीन कामत हे जे पोलीस अधीक्षक आहेत नूतन, त्यांच्याकडे ही माहिती दिलेली आहे. म्हणजे ते जर खरंच ते हे फरार झालेले मारेकरी असतील आणि त्यांना जर कुणी मारलेलं असेल तर मग समजायचं काय, असे अनेक गहन प्रश्न याच्यामध्ये निर्माण होणार. मग हे कुठल्या दिशेने जाणार आहे सर? आणि सगळी संशयाची सुई जी आहे ही धनंजय मुंडे यांच्याकडे वळते. आता त्या हत्येच्या संदर्भात वळणार नाहीये, तसं कोणी म्हणणार नाही, तसं कोणी म्हणू पण नाही जोपर्यंत काही सिद्ध होत नाही वगैरे अशा प्रकारे हवेत गोळीबार कुणी करू नये. परंतु वाल्मिकी कराड यांनी खंडणी मागितलेली आहे, त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल आहे. वाल्मिकी कराड माझ्या जवळचे आहेत, ते त्यांना मान्य आहे. वारंवार शेकडो फोटो प्रसिद्ध झालेले आहेत, मग त्याच्यामुळे ते नाकारता येणारच नाहीये. पण त्या त्यामुळं त्यांना देखील सह आरोपी केलं पाहिजे, त्यांनी त्यांच्यावर जबाबदारी ढकलली पाहिजे, ही आज बीडच्या मोर्चानी मागणी केलेली आहे. हे फार महत्वाचं आहे. आणि मग आता धनंजय मुंडे, devendrafadnavis यांचे भाजपमध्ये दोघंही असल्यापासूनचे सहकारी, ज्यावेळेला फडणवीस प्रदेशाध्यक्ष होते त्यावेळेला धनंजय मुंडे भाजयुमोचे अध्यक्ष होते. मग फडणवीसांचे पिताश्री हे त्यांच्या हे ज्या वेळेला मुंडे महाजन हे सगळं राजकारण त्यावेळेला सुरू होतं त्यावेळेला फडणवीसांच्या घरी मुक्काम असायचा यांचा. हे सगळे ऋणानुबंध आहेत आणि कौटुंबिक संबंध, मग पक्ष पक्षीय पातळीवरचे संबंध, त्याच्यानंतर राजकारण झालं वगैरे, ते आता राष्ट्रवादीमध्ये आहेत वगैरे, तो भाग वेगळा. त्याच्यानंतर धनंजय मुंडे यांच्यावर अनेक प्रकारचे आरोप झाले, थेट बलात्काराचे आरोप झाले वगैरे वगैरे सगळे आरोप झाले. त्या त्यावेळेला फडणवीसांनी मवाळ भूमिका घेतली म्हणून त्यांच्यावर टीका देखील झालेली. आता devendrafadnavis यांना हे आता धनंजय मुंडे यांचं काय करणार, कशा पद्धतीने त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढणार याची उत्सुकता आहे आता. मग अभिमन्यू पवार जे तिथं व्यासपीठावर असतात ते ती मागणी करतात, नरेंद्र पाटील करतात, गिरीश महाजन संकटमोचक ते देखील त्या प्रकारचं वक्तव्य करतात, प्रवीण दरेकर देखील त्या प्रकारचं वक्तव्य करतात. म्हणजे थेट काढा असं जरी म्हणत नसले तरी निर्णय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री घेतील असं ते म्हणत आहेत. म्हणजे त्यांना सुचवायचं काय, तर आता ही मोठी राजकीय डोकेदुखी आहे.
आता दुसरी डोकेदुखी म्हणजे काय की जी सामाजिक आहे. आता मनोज जरांगे पाटील ज्या वेळेला व्यासपीठावर आले आज बीडच्या मोर्चामध्ये, त्यावेळेला जो जल्लोष झालेला आहे त्याच्या विशेष बातम्या तयार झालेल्या आहेत. तो जल्लोष मेन स्ट्रीम मीडियामध्ये दिसतोय, ते विशेष करून दाखवलं जात आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालचा हा मोर्चा होता असं स्वतः मनोज जरांगे पाटील म्हणत नसले आणि कुणीही राजकारणी म्हणत नसला तरी तो मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालीच तो मोर्चा झालेला आहे. तो कसं काय की कसं बघा की व्यासपीठावरची वरिष्ठ किंवा जी सन्मानपूर्वक ज्याला वागणूक दिली जाते तो वक्ता सगळ्यात शेवटी बोलत असतो. मग ज्या वेळेला मनोज जरांगे पाटील बोलायला उभे राहिले तर त्याच्या आधी नाव पुकारलं जात होतं ते छत्रपती संभाजी राजे यांचं, जे वंशज आहेत त्यांचं. मग मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की मी राजगादीचा अपमान कसं काय करू, मी सन्मान करतो नेहमी, त्यामुळे तुम्ही असं काही करू नका, मग त्यांच्या आधी मी बोलतो आणि मग संभाजीराजे बोलतील असं म्हणत त्यांनी त्यांचं भाषण केलं. हे महत्वाचं आहे. आता पंचवीस जानेवारी त्यांनी मुदत दिलेली आहे. आता तो आरक्षणाचा विषय वगैरे काय त्याचा तो भाग वेगळा, परंतु ह्या घटनेमध्ये विशेष सांगायचं म्हणजे ज्या वेळेला ती हत्या झाली त्या रात्रीपासून गावकरी रस्त्यावर बसलेले तेरा चौदा सोळा सतरा तास परिस्थिती चिघळलेली. एक तर मराठा समाजाचंच गाव म्हणून त्या गावा गावाला ओळखलं जातं मस्साजोगला. तिथं मनोज जरांगे पाटील काही वेळामध्ये पोहोचले. त्यांनी एस पींना फोन लावला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही काय सकाळपर्यंत त्या आरोपींना पकडा, दुपारपर्यंत पकडा. मग त्यांना ते सांगत सांगत आता ते बोळवंती होतच असते. म्हणजे जे भ्रष्ट अधिकारी असतात त्यांना तर काही वेगळं सांगायची गरज नसते, राजकारणी तर ते हरामखोरी तर ते करत असतातच त्या प्रकारे. परंतु ते झालं. मग शेवटी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न बिघडायला नको आणि याला कुठलं जातीय वळण द्यायला नको म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी गावकऱ्यांना विचारलं, विश्वासात घेतलं आणि मग संतोष देशमुख यांच्या शवावर ते अंत्यसंस्कार झाले. तिथून ही सगळी सुरुवात झालेली. आता जर तुम्ही काहीच करत नसाल, म्हणजे धनंजय देशमुख जे संतोष देशमुखांचे बंधू आहेत त्यांनी सांगितले की आता दशक्रिया विधी, आता तेरावा आहे, आता तो आता तरी तुम्ही करा, अटक करा, त्यांना शोधा, त्या मारेकऱ्यांना शोधा, हे सगळं सांगत आहेत, अजूनही ते सांगत आहेत. आता एकोणीस दिवस संपलेले, वीस विसावा दिवस आता सुरू होतोय, तरी काही झालेलं नाही. <clears throat> म्हणून तो जो असंतोष आहे तो आता वाढत चाललेला आहे आणि आता ती बीडच्या मोर्चामध्ये घोषणा झाल्याप्रमाणे तो असा पसरत पसरत पूर्ण महाराष्ट्रावर जाणार. मग आता बघा, आता निवडणूक आहे, आता लोकसभा पार पाडली, विधानसभा पार पाडली, मोठ्या दिमागात पार पाडले, महाविजय मिळाला आणि आता गावामध्ये निवडणूक आहे, आता मोठ्या शहरांमध्ये निवडणूक आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत.
तिथे मग लोकसभेची निवडणूक वेगळी असती, विधानसभेची निवडणूक वेगळी असती, तशी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक देखील वेगळी असते. तिथं गावामधलं मतदान आहे, थेट समोरासमोर गल्ली गल्लीमध्ये, वाड्या वाड्यावर, वस्ती वस्तीवर, कॉलनी कॉलनीमध्ये चर्चा होणार आहे. आणि मग त्यावेळेला जर सत्ताधाऱ्यांना जर फटका बसला तर तरच्या गोष्टी आहेत, तर काय की हा जो विधानसभेतला विजय आहे याच्यावर अजून प्रश्नचिन्ह वाढत जाणार. मग तो कसा मिळाला, काय केलं, ईव्हीएमचं काय, अमुक, हे असं सगळं वाढत जाणार आहे. आता हळू त्याला पुन्हा ह्या निमित्ताने कसं त्याला आता तोंड फुटायला लागलेलं आहे त्या पुन्हा प्रश्न, जसं ते जरांगे पाटील बोलायला लागलेले, मग ते नोटा वसूल करायच्या आहे का, काय वाटलेलं तुम्ही काय, म्हणजे ते आता सगळं सुरू होणार आहे. आणि हे जर अजून भडकू द्यायची नसेल ही आग कोणत्याही दृष्टीने, म्हणून काळजी घ्यावी लागणार आहे. आणि मग राजकारण धर्म आणि राजधर्म पाळत असताना devendrafadanvis आणि अजितदादा पवार या दोघांची मोठी कसोटी आहे, हेही तितकंच खरं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.